कुकडी प्रकल्पाअंतर्गत मीना नदीवरील वडज धरण जलाशयातील पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता वडज धरण पातळी सातशे सोळा पॉईंट नऊशे वीस मीटर अशी असून धरण एकूण साठा एक्क्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के झालेला आहे. तरी मीना नदीकाठच्या वडज धरण ते मीना घोड संगम शिंगवे पारगावपर्यंत गावातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की वडज जलाशयामध्ये पाणी पातळीमध्ये व धरणाच्या येव्यामध्ये होणारी वाढ विचारात घेता धरणातील पाणी पा पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी धरणाच्या सांडव्यावरून पाच हजार क्युसेक्स विसर्ग मीना नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे व मीनापूरक कालव्यात एकशे पन्नास क्युसेक्स विरग विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व एव्यानुसार वडज धरणातून मीना नदी पात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येऊ शकतो. तरी मीना नदीकाठच्या गाव तलाठी, पोलीस पाटील, सरपंच यांच्या वतीने सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठची शेती, अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलविण्यात यावेत, अशी माहिती उपविभागीय अधिकारी कुकडी पाटबंधारे उपविभाग क्रमांक दोन नारायणगाव यांच्या वतीने देण्यात आली आहे.